मी अमर कापसे, अध्यक्ष, जाणीव फाउंडेशन, पिंपरी चिंचवड शहर. आता पुन्हा एकदा मी आपल्या शहरातील जे राशन दुकान आहे, त्याचं जे ऑफिस आहे निगडीमध्ये, तिथल्या त्या ऑफिसमधल्या अ झोनच्या बाबतीत, म्हणजे पिंपरी चिंचवड विधानसभेच्या बाबतीतला मी विषय आपल्यासमोर आणू इच्छितो आहे. तुम्हाला माहिती आहे, नुकतंच आता भोसरी विधानसभेमध्ये म्हणजे फ झोनमध्ये झेडो जे आहेत देशमुख, त्यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतलं. त्यांना रंगेहात पैसे घेताना पकडलं. आता हे पैशाचा जो खेळ आहे ना, हे सगळं जे काही दुकानदाराकडून पैसे घेणे, राशन कार्ड पात्र कोणासाठी पैसे घेणे, या संदर्भात त्यांना ते अटक केली होती. पण हा प्रकार सर्रास सर्वच ठिकाणी म्हणजे अ झोन आणि ज झोनमध्ये सुद्धा चालू आहे. आता काही गोष्टी तुम्हाला थोडक्यात सांगतो की अ झोनमध्ये कशा प्रकारे आता चालू. मी APDS शासनाची वेबसाईट ही ओपन केलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर ह्या वेबसाईटच्या माध्यमातून मी तुम्हाला काही गोष्टी खुलासा करू शकतो की आता इथे बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला. एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती चार दुकान कसं चालू शकते? म्हणजे बघा, हे चिंचवडे नगरमध्ये कुलस्वामिनी महिला बचत गट इथे आहे, दुकान मालक साळुंखे आणि नॉमिनी आहे चौधरी, राजेश हिरामजी चौधरी. दुसरं आहे जे वाल्हेकरवाडी, वाल्हेकरवाडीमध्ये उत्कर्ष महिला बचत गट, इथे सुद्धा तोच माणूस दिसतोय बघा, नॉमिनीमध्ये राजेश चौधरी. आता इथे हे नाव आहे वंदना भोईर यांच्या नावाने हे दुकान आहे. दुसरीकडे आहे थेरगाव, थेरगावमध्ये माऊली ग्राहक संस्था प्रॉपर्टर अनिल अग्रवाल यांचं दुकान आहे. आता इथे बघा, डीलर हे शीतल केदारी आहे. इथे नॉमिनी ह्या अग्रवालांचे मिसेस आहेत अनुपमा अनिलकुमार अग्रवाल. जर मग ह्या नॉमिनी आहेत तर प्रोप्रायटरचं नाव इथे केदारी का, इथे अग्रवाल का नाहीये? दुसरी गोष्ट, परत एकदा त्यांचा लाडका माणूस राजेश चौधरी हा नॉमिनी. आता पुढे बघा, वाकड येथे डांगे चौक येथे नव्याने जे दुकान दिलं गेलं, त्या दुकानात मी स्वतः वैयक्तिक गेलो होतो, ते दुकान बंद होतं. तर त्या ठिकाणी राजनंदिनी महिला बचत गटाच्या नावाने हे दुकान आहे आणि हे दुकान जे दिलेलं आहे तिथे त्यांना गुप्ता, नंदा गुप्ता यांच्या नावाने दुकान आहे. पण इथे त्यांचा पुन्हा एकदा लाडका माणूस राजेश चौधरी हा नॉमिनी. म्हणजे एकाच ठिकाणी जर चार व्यक्ती, एक माणूस चार ठिकाणची दुकानं चालवतो, म्हणजे काहीतरी जादू असेल ना त्या माणसामध्ये चौधरीच्या नावाच्या मध्ये. तर त्या राजेश चौधरीला सुद्धा याच्यात मी अधोरेखित करतो की हा माणूस चार चार दुकानं कशी चालवतो. दुसरी गोष्ट, त्यांनी हा एक पराक्रम केलेला आहे बघा इथे. आता डिसेंबर 25 आणि नोव्हेंबर 25 याच्यामध्ये बघा, आता नव्याने जी दुकानं दिली गेली, मशीन नंबर 51, 52, 53, 54, 55, पण इथे 53 मिसिंग आहे, इथे 53 नाही. हे पहा, तुम्हाला इथे दाखवतो, बघा तुम्ही, 53 इथे मिसिंग आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे ह्या राजेश चौधरींनी त्या नोव्हेंबरची मंजुरी देखील घेतलेली आहे, धान्य देखील उचललेलं आहे. परंतु ते धान्य इथे नाही, मशीन दिसत नाहीये, तर ते धान्य हे 100% लंपास केलेलं आहे, म्हणजे ते काळ्या बाजारात विकलेलं आहे आणि त्याचा गोरखधंदा त्या ठिकाणी केलेला आहे. आता डिसेंबरमध्ये. तर पुन्हा एकदा इथे बघा 52, आता इथे 53 मशीन दिसते बघा, 53, 54, 55 ह्या चार मशीन दिसतात. ह्या 53 मशीन, ह्या 198 जे रेशन कार्ड त्यांना आहेत त्यांना इथे धान्य वाटप झालेलं इथे दिसते फक्त 14%. म्हणजे बघा इथे 1%, इथे 23%, म्हणजे ह्यांची परिपूर्णता नाहीये धान्य वाटपाची. मग उरलेलं धान्य गेलं कुठे? मग हे सगळं 100% काळा बाजार होतो पैशाचा. अक्षरशः म्हणजे दुकानदारांकडून मला ही माहिती भेटलेली आहे की काही दुकानदार म्हणतात की आम्हाला तिथे आम्ही जेव्हा राशनच्या ऑफिसमध्ये जातो तेव्हा साहेबांसमोर एक विशिष्ट व्यक्ती बसलेली असते. म्हणजे ती व्यक्ती त्यांचा चहा पान, जेवण खावण, त्यांना फिरवणे, इकडे तिकडे नेणे, अक्षरशः म्हणजे या सर्व लोकांचा पैसे गोळा करण्याचा म्हणजे तो एक कलेक्शन करणारा माणूस, त्याचं नाव आहे मिस्टर विशाल लोखंडे. आता हा विशाल जो लोखंडे जो आहे हा सातत्याने साहेबांच्या मागे पुढे असतो, त्यांचे सर्वांचे पैसे गोळा करतो, पर वरपर्यंत प्रोटोकॉल पोचवण्याचं काम हाच विशाल करत असतो. म्हणजे बघा की हा एक माणूस एवढ्या प्रकारचा हा काम करतो आणि त्याला कुणीही तिथे टोकत नाही. म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे ए झोनचे अधिकारी गप्प काय? कारण ते त्यांना त्यांचे लागेबंदी असतील म्हणून ते गप्प आहेत ना. दुसरी गोष्ट, मी वारंवार मागे बरेच असे व्हिडिओ केलेत, बरेच तक्रारी केल्या, तपासणी करायला सांगितलं होतं मी, पण तपासणी केलेली नाही. झेडोनी तपासणी करणं अपेक्षित होतं, परंतु फक्त हा करतो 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 अशी उडवडची उत्तरं आणि SIला पाठवणे आणि जा रे इकडे बघ तिकडे बघ, म्हणजे तात्पुरती तोंडाला पानं पुसण्यासारखी कारवाई करायची दाखवलेली आहे आणि असा प्रकार हा चाललेला आहे. आता हा प्रकार मी 100% मी फार मंत्रालयापर्यंत म्हणजे अक्षरशः चिंचोलीकर साहेब, नंतर संतोष गायकवाड साहेब आणि वेळ प्रसंगी वेळ पडली तर मी अजूनही इशारा देतोय दोन्ही झेडोला की जर वेळ प्रसंगी वेळ पडली तर मी भुजबळ साहेबांची अपॉइंटमेंट घेऊन हा सगळा प्रकार उघडकीस आणणार आहे. जर तुम्ही जर वेळेत या सगळ्या लोकांना दाखवलं नाही तर मी 100% याचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. आता हे एकच माणूस चार दुकानं चालवायचं कारण काय याचं मला अजून काही उत्तर मिळालेलं नाहीये, तर ते उत्तर मिळावं अशी अपेक्षा आहे. कारण या सगळ्या गोष्टीमध्ये अक्षरशः पैशाचा काळाबाजार होतो. जे झेडो पकडले गेले देशमुख, तसंच प्रकार इथे सुद्धा होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे खबरदार जर तुम्ही अशा प्रकारे जर तुम्ही या दुकानदारांना पाठीस घालत असाल प्रोटोकॉलच्या नावाखाली तर मग आम्हाला याच्याबद्दल थोडंसं लक्ष घालणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा हा प्रकार आहे. तर ह्या राजेश चौधरीबद्दल सखोल चौकशी व्हावी अशी मी आपणास विनंती करतो. जर नाही जर याला थांबवलं गेलं तर पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा. धन्यवाद.